नमस्कार मंडळी, आज आपण झटपट बनणाऱ्या असं कैरीचं लोणचं बघणार आहोत. उन्हाळा आलेला आहे आणि आता बाजारात कैऱ्याही मिळायला लागलेल्या आहेत. तर हे अगदी झटपट बनून तयार होतं आणि चवीलाही अगदी अप्रतिम लागतं. तर त्यासाठी मी या 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या, जेणेकरून वरती बऱ्यापैकी डाग असतात, नाहीतर पेस्टिसाईड मारलेले असतात, तर ते निघून जावे म्हणून स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यांना निथळवत ठेवायचं. तर कैऱ्या निथळत आहेत तोपर्यंत मी गूळ किसून घेते. हे आंबट गोड लोणचं आहे, याच्यामध्ये तुम्ही साखर वापरलात तरी चालेल, पण गूळ वापरल्याने त्याची चव आहे ते अगदी डबल होते, त्यामुळे शक्यतो तुम्ही गूळच वापरा. असा बारीक कट करून घ्यायचा, म्हणजे तो लोणच्यामध्ये पटकन विरघळला जातो. मोठे मोठे पीस ठेवायचे नाहीत आणि खूप जास्त हा गूळ लागत नाही. 2 कैरीसाठी अगदी पाव वाटी मी हा किस घेतलेला आहे. तर मला वाटीमध्ये ठेवून पण दाखवते, खूप जास्त किस नाही आहे हा, अगदी पाव वाटी किस आहे. गूळ किसून झाला आहे आणि कैऱ्याही छान निथळल्या होत्या, तर त्या एका साफ कॉटनच्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात असला नाही पाहिजे. वरून पूर्ण अशा कोरड्या करून घ्यायच्या. चॉपिंग बोर्डही कोरडा असला पाहिजे आणि सुरीही पूर्ण कोरडी ठेवायची. इथे पाणी अजिबात वापरायचं नाही. आणि आपल्याला याचे छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे आहेत. ही एकदम कोवळी कैरी आहे, म्हणजे आतमध्ये ह्याला कोय असते ती धरलेली नाही आहे. जी कोय आहे एकदम छोटीशी आहे, जी पटकन कट होते, तर त्यामुळे मी सेंटरमधून हिला कट केलं आहे आणि कोय आहे ती बाजूला करायची आहे. जर आतमधून तुम्हाला कैरीला कुठे डाग नाही तर काहीतरी असं दिसलं तर ते आपल्याला बाजूला काढून टाकायचं आहे तेवढा पीस. आणि याच्या एकदम बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेनच, एकदम छोट्या छोट्या फोडी करायच्या. हे लोणचं जितक्या लवकर बनून तयार होतं ना तितक्या लवकरच आपल्याला याला संपवावं लागतं, कारण खूप दिवस हे टिकत नाही. म्हणजे आता हे माहीचे किंवा देवाच्या उत्सवाचे दिवस आहेत आणि झाडाला कैऱ्याही कोवळ्या कोवळ्या लागत आहेत, तर जे महाप्रसाद असतात त्याच्यामध्ये हे अशा टाईपचं लोणचं केलं जातं. म्हणजे लगेचच झाडावरच्या कैऱ्या तोडायच्या आणि लोणचं घालायचं. कितीही प्रमाणात लोणचं केलं ना तर ते लोणचं शिल्लक राहत नाही, एवढं छान बनतं आमच्या गावी तरी. तर तुम्ही हे नक्की एकदा ट्राय करून बघा. यासाठी आपल्याला याच्या एकदम छोट्या छोट्या फोडी करायच्या आहेत, म्हणजे आपण याला मुरवत नाही, लगेच खायला घेतो, यासाठी याच्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. सगळ्या फोडी मी एका बाउलमध्ये कलेक्ट केलेत आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर 2 चमचे मीठ इथं घातलेलं आहे मी आणि हळद घालायची आहे. हळद छोटा चमचा भरून 1 चमचा हळद घातलेली आहे. आणि लाल तिखट जे मिक्स केलेलं तिखट नसतं, नुसती मिरची पावडर असते, ती मिरची पावडर मी ते 4 चमचे घातले, छोटे चमचे आहेत ते भरून. हे तिखट आंबट गोड लोणचं खूप छान लागतं. याच्यामध्ये आपण किसून घेतलेला गूळही घालायचा आहे आणि हे सगळे जिन्नस आहेत ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपण गूळ आणि मीठ घातले, यामुळे याला असं पाणी सुटतं आणि सगळे जे मसाले आहेत ते सगळ्या फोडींना व्यवस्थित लागतात. तर ते चांगले पाणी सुटण्यासाठी आपल्याला मिक्स करून झाकून एक 15 मिनटं असेच ठेवायचे आहेत.
तर एका साईडला आपण हे सगळ्या फोडी झाकून ठेवलेत, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. एक सिंपल तडका बसतो ह्या लोणच्याला, याने खूप छान चव येते. तर त्यासाठी मी इथे एक तडका पॅन घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एकदम अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. तेल खूप जास्त लागत नाही, तुम्ही बघू शकता एकदम अर्धी वाटी तेल आहे. हे आपल्याला जसं नॉर्मल लोणच्याला म्हणजे टिकवणीच्या लोणच्याला आपण कसं गरम करतो वाफ येईपर्यंत, तितकं गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. बघू शकता ह्याच्यातून किती छान असा धूर येतोय. आता याच्यामध्ये आपल्याला जी अख्खी मोहरी असते ती 2 चमचे घालायची आहे. गॅस बंद करूनच घालायची, नाही तर मोहरी जळण्याची शक्यता असते. गरम तेलामध्ये मोहरी टाकल्यानंतर ती मस्त अशी तडतडते. त्याच्यानंतर तेल हलकं गार होऊ द्यायचं आणि मग आपल्याला याच्यामध्ये 2-3 पिंचसारखं हिंग टाकायचं आहे. मोहरीसोबतच लगेच टाकायचं नाही, नाही तर हिंग पटकन जळतं. हलकं तेल गार झालं की मग हिंग टाकायचं आहे आणि नंतर मात्र आपल्याला या तेलाला 100% गार करून घ्यायचं आहे. छान तेल गार झालं की आपण मुरत ठेवलेले जे कैरीचे पीस होते त्याला बघू शकता तुम्ही किती छान पाणी सुटले. ते पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे आणि हे जे तेल आपण पूर्ण गार करून घेतलेलं आहे, जी फोडणी आहे ती संपूर्ण याच्यावरती ओतायची आणि छान मिक्स करून घ्यायची. कोकणामध्ये जेवढे पण देवीचे उत्सव होतात, जे महाप्रसाद होतात, त्याच्यामध्ये हे लोणचं आवर्जून बनवलं जातं आणि खूप छान चवीचं होतं. म्हणजे आंबट गोड तिखट अशी वेगळीच चव येते. जसं आपण नॉर्मल साठवणीचं लोणचं बनवतो त्याच्यापेक्षा याची चव एकदम वेगळी असते. नक्की एकदा ट्राय करून बघा. जर तुम्ही लगेचच खाणार असाल, बाहेर ठेवलात तरी चालेल, पण एक आठवड्याभरासाठी वगैरे तुम्ही हे जर बनवलं असेल तर ह्याला आवर्जून फ्रीजमध्येच ठेवा, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण आहे, पटकन ते खराब होतं, पण चवीला खरंच खूप अप्रतिम लागतं. तुम्ही जर लोणचं म्हणून जेवणासोबत घेतलात तर ते लोणचं सोडून तुम्ही भरपूर असं आंब्याचं करम टाईप खाऊ शकता, एवढं छान लागतं हे. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवनवीन ज्या रेसिपीज आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. माझी रेसिपी एवढी मनापासून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू. Bye bye.